हाय मामांनो मावशांनो, हो का चाललं सकाळ सकाळ उठून घरातली कामं. मम्मीचं दुखतंय ना, तिला खाटखाली आम्ही उतरू देत नाही. तर
अशी काम करतात का हो? आदरू आदरू खुर्ची जाम केली, तोडून टाकायचा विचार आहे का काय?
नाही, ती सर केली, सर केली तिकडं.
मग
चला म्हणलं कसं आहे, बायको आता तब्येत बरोबर नाही म्हणल्यानंतर आपणच घरातली कामं केली पाहिजे.
काय होतं बायकोला साथ दिल्या?
नाही नाही, मी कुठं काय म्हणलंय तेव्हा आता मा बाहेर तिथं माणसं म्हणतातच.
पण वर लाईनिंग आणली, त्या टेबला खालचं राहिलं झाडाचं,
म्हणजे
त्या टेबला खालचं, टीव्हीच्या खालच्या तिथलं टेबल खाली खाली.
ते होय, काय येतं बाई, काय नाही.
हा
मम्मीला चहा करून दिला.
पीती चहा खाटवणं खाली नाही, बाळातीन झाली का नाही.
हा
तुमचं काय काम आहे खाट्यावर?
बसलो.
ती पुस्तकही उचला पूर्वा.
काय दाजी योग्य करतोय का काय करतोय नेमकं?
काय नाही दाजी असं चुकीचं करत, योग्यच करतोय झाडा.
हा ना, मग तीच म्हणलं.
हा नाही मग काय दाजीला नुसतं काय या एका जागेवर बसूनच भाकऱ्या घालायच्या काय?
निदान बाहेरची कामं नाही, निदान घरातली कामं तरी म्हणलं करावं म्हणलं. आता काय
मी बरी आहे आज भावा बहिणीनो. काल लय माझी तब्येत बिघडली होती. काल दुपारपासूनच म्हणजे मला जरा चांगलं बरं वाटायला लागलं, म्हणजे चार पाच वाजल्यापासून. बाहेर पाऊस चालू आहे आज, पिया तासाला पण नाही गेली पावसामुळं.
मग आवरून ठेवलंय, सकाळी उठून बाहेर पाऊस बघत बसले जाऊ.
शाळा शिकणार नाही तर सारे रानात पुस्तक आहे ती.
मला आवरून ठेवलं.
मी माझे ठेवले की लगेच सगळ्यांनाच हे येतंय, सगळेच ठेवत्यात वह्या काढून.
एक खोली पुराणा दप्तर का
मी माझ्या खाली ठेवलंय दप्तर.
दर्ग मी काढलेली मेहंदी बघ कसली दिसती, आणि हिने काढलेली मेहंदी बघ, शिवण्याने मेहंदी काढली माझ्या हातावर.
दाखव,
हो.
भारी काढले.
आणि ही मी काढली होती काल हिच्या हातावर.
हा
हिनी पाय पुसू पुसू जाम केलती.
मग मेहंदी करायला लागले मम्मी तू असा का असा का असा करत.
पहले तो नहीं होती थी यूं प्यार की बातें, हैरान हूँ मैं सुन के सरकार की बातें, इकरार की बातें हो या इनकार की बातें, बात छेड़ी तो है कम से कम शुक्रिया मेहरबानी करम, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम. जमलं का झाडाय? काय त्याला काय येते बोलायची? मग चांगलं झाडून काढलं. बळच जीवावाल्यावानी काम नका करू,
आता जीवावाल्यानं चाललंय काय?
मन लावून करत जावा जरा. घरातला आहे, आपल्याच घरातला आहे.
हा मग काय आता.
हळूहळू झाडात जा बाबा, म्हणजे तिला वाटल मन लावून काम केल्यावानी.
हळूहळू म्हणजे एवढं बी मुंगीवाणी नका झाडू, एक घर झाडाय चार तास. नाही तसं करतात बरं का भाऊ बहिणीनं, नाही असं नाही करून तसलं आपण नाही नाही म्हणत शक्यता केल्यावर केलं. पाणी काढलं का गरम सगळं? परत लावलं?
नाही.
ए जा पाणी गरम केलेलं आहे, पळ लवकर घे आवरून पटापटा. परत लाईट गेली म्हणजे पाणी नाही गरम. त्यांना दोन झाडण्या लागत्यात झाडायला, एक कचरा भरायला इगळी, झाडायला इगळी.
कुकर वकर जा ग.
कुकर नीट लावलाय का?
हा लावलंय पण फुटू बितू गेलं तर. आधीच कुकर लय भारी.
ए जा ग, पाणी शिटीत ना बाहेर.
पाणी निघायला लागल्यावर मग ही कर.
मुगाचं मेदग लावलंय, मुगाचं मेदग करायचं आहे.
झाला पाऊस.
जा गरम पाणी केलंय पळ शिवण्या,
करणार आहे आम्ही.
जा ना मग गरम पाणी केलंय, गार पाणी काढत्यात. शेती व्हाय ना, हवा निघून घेत जाते वाटतं,
काय माहित.
हवा निघून जाते. कुकर कुकर नीट लाग लावलाय.
कस काय?
पलीकडचं घर झाडलं का ते?
चला जंपर कापायच्यात मला, चार पैशाचं काम. बाजार नाही आणला काल नवऱ्याने.
झाडलंय पप्पा तिकडलं.
हा झाडलंय का?
झाडलंय. हम्म.
काल म्हणलं होतं बाजार आणा बाजार आणा.
टेन्शन नाही घेत नवरा बाजारात हे आणायचं. अगं हवा चालली त्या कुकरातली.
थांब थांब लावून येते दुसरं.
बाहेरचं वातावरण बघा भाऊ बहिणीनं, आत्ताशी उघडलाय पाऊस, कसं झालंय.
उघडला काय आता टिप टिप चाललाय.
चाललंय.
टोमे तर गायब झाला, सकाळ धरून इथंच बसलेला. आता शिक उघडलंय थोडं. मम्मीला म्हणलं भाजी काढू का, तर मम्मी म्हणली फटाकल्यावर काढू.
ते बी बरं झालंय, पण एवढंच खड्डा राहिला.
मामानं मावशीनं कुकर लावलाय पण त्याच्यातनं हवाच निघत नाही, हवाच निघती.
नऊ दिवसात टाकं फिकं जुळून येतं.
हम्म, पण जास्त पाऊस वारा पावसाने गेलं दुखतं नाही एक साईडला.
मग
तर भावानं बहिण आता बायको लागली माझ्या मागं कामाला जायचं म्हणून, पण मी ठरवलंय मी काय अजून महिन्याभर कामाला जाणार नाही. तिकडे किती बी ओरडू माझ्या नावाने काय
नाही जाणार तर मग एक काम करायचं, मी सांगल ती घरातला स्वयंपाक, झाडून, भांडी सगळं काम करायचं.
मम्मी झाकण काढून परत बसू का?
नका जाऊ कामाला. औ
होय, झाकण काढून परत बसू.
औ हा नीट बसव, पण त्यातलं सगळी हवा घालव, डायरेक्ट उघडू नको.
आवाज नाही.
कामाला नाही जायचं ना तुम्हाला?
क्लिअर चांगलं होस तर कामाला नाही जाणार.
हा मग तवर आहे ना, जोपर्यंत क्लिअर नाही ना तवर दोन टाइमचा स्वयंपाक, कालवण, झाडून, भांडी सगळं करायचं. जुळल ना?
दोन
धुणं हा ती एक राहिलच की, फरशी पोच्या.
अजून काय असलं सांग.
हा मग ती जेवढी घरची काम आहेत आम्हाला करावं लागते तेवढी करावी लागते. जुळतंय का?
नाही
नाही जुळत तर भाकऱ्या बंद. काय म्हणती मी?
मी माझ्या आईकडे जाऊन खाईन.
हा लय आई घालणार आहे, मला आहे माहिती आई किती भाकरी घालते ती. एवढ्या चतकोर तुकड्याच्या वर तर कवा तुकडा मिळणार नाही. काय लागला हो सांगायला?
चटपर का आहे मी त्याच्यावर बागून घेईन मला.
हा हो लय देती आहे, आम्हाला आहे माहिती. एक दिवस घालल आणि दुसऱ्या दिवशी म्हणाले पोरे तुझ्या बापाला तिकडे घेऊन जा त्या पुरींला.
चटपूर हे आणून मला.
का पोरी देतेल? मी बघू की कशा देते ते. ती जी सांगितलंय ते करायचं.
जरा नवऱ्याची काळजी कर, जरा लागलाय नवऱ्याला.
काय नाही नवऱ्याची काळजी करायची मला, बाद झाली नवऱ्याची काळजी. नवरा डोक्यावर बसायला लागला माझ्या, नाचायला लागला काळजी करू करू.
नीट नाही होत, व्यवस्थित होत नाही तोपर्यंत लगेच कामाला जातो कामाला.
हम्म आता एक झालं बाय नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
मम्मी ते हवाच निघती कसा बसा होते तू.
हो जाऊन दे, निघू परती.
मग शिजायचं
घाला का गॅस संपव त्याला शिजवायला.
अवघड आहे बाई. मी म्हणलेलं मग भाजी आणू.
पाऊस चाललाय बाहेर आणि काय भाजी आणती तुया.
उघडलं ना.
मीठ टाकलंय का त्यात?
हा.
हा राहू दे, लावतच. ते कुकर खराब झालेला आहे तर. जा की, तुला काय सांगितलंय? पाणी काढलंय आंघोळीला, पळकी. एकतर बापाने ते बापाने बी जीव वैतागून घातला आणि तुम्ही बी घाला माझा जीव वैतागून. तुमच्यामुळं मला दुखणं हातपाय लाटा लाट कापाय लागल्या तर माझं लाटा लाटा. नऊशे नव्याण्णव गोळी खाऊन किराणा दुकानातली नीट झाली मी. का नाही नेलं मला कुणी दवाखान्यात ग? हा गेला का बाप हाऊसचा कौल्याचा कौला घेऊन दवाखान्यात मला?
काल पाऊस चालला होता,
हो हो नाही तीच म्हणलं, नाही तर किती धाव धाव पळू पळूच नेली असती मला दवाखान्यात.
पाऊस चालल्यामुळं काय दवाखान्यात जातो, म्हणलं थांबावा जरा.
हो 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 तीच म्हणलं.
आता मला बी जायचंय आज दवाखान्यात, काल नाही गेलो.
हा बघा उद्योग. आणि मी एक रुपया नाही देणार आता, झालंही झालं बस, केलं ही केलं. बघा उद्योग तिकडच. पैसा काय झाडाला नाही तोडायचा, नाही कुणी दिला एक रुपया. आलं का कोण बघायला रुपया द्यायला?
पैसे नको का?
आणि जे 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 जी जी करते तिच्याच नावाने रोज खड फोडताय माळात बसून दगडावरनी. हा
ए ग बस, ज्यादा बोलू नको.
काय जादा बोलू नको, डॉक्टरला सांगेन चांगला असं इंजेक्शन दे बाबा, तरा तरा कामालाच पळा पळाला पाहिजे.
हम्म.
लय बाबानी ह्या नको नको केलं या. डॉक्टर एक सांगत असेल आणि घरी येऊन दुसरं सांगत या आगडाम बगडाम. डॉक्टर म्हणला असेल की बाबा जखम मिळायला टाइम लागल, तर घरी येऊन सांगितलंय दोन तीन महिने जखम मिळाय सांगितलं असेल, तर इथं घरी येऊन सांगताय दोन तीन महिने कामाला जाय सांगितलं नाही डॉक्टरनी. हे अरे तरा
तीन महिने कामाला जायला नाही सांगितलेलं डॉक्टरनी.
हा डॉक्टरने सांगितलं का तीन महिने झोक्यात टाकून हलवा म्हणून सांगितलंय का?
हा काळजी घ्या जीवाची जरा, सफरचंद केळ पुढं म्हणला काय अजून ते नाही वे, हे चक्कू सप हे संत्री हे खात जा म्हणले जा रोज आपलं दोन काय एक सफरचंद एक ती बीट काय परत ते काय अक्रोड हे सगळं खायला सांगितलेलं आहे डॉक्टरनी.
हा हा हम्म हो
आता डॉक्टरला म्हणलं डॉक्टर मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे काय पैसा पाणी नाही काय नाही,
मी हातपायच हलवत नाही म्हणायचं ना डॉक्टरला.
आणि जर घरी सांगावं तर म्हणलं मला ना
जो माणूस हातपाय हलवत नाही तोच गरीब राहत असतो ना.
खायला काय मिळणार नाही म्हणलं माझ्या किती.
म्हणायचं ना. डॉक्टरला सांगायचं ना, डॉक्टर माझी किपावत म्हणा, मी एक किलो सफरचंद आणण्याजोगी पण नाही. मी म्हणायचं ना, मी हातपायच हलवत नाही त्याच्यामुळं. डोक्यावर परिणाम झाल्यासारखं करताय. काय काय कोणाला बोलत होता इडीव काढून? हा, मला ते मला बी बोलताना इडीव मध्ये कुणा कुणाला बोलला तुम्ही? हा नाही, इडीव मध्ये कुणाला बोलत होता?
कोणा कोणाला बोलला म्हणजे?
मला एका ताईची कमेंट आली की पूनम ताई ती तुझा नवरा आहे ना, कमेंट करणाऱ्या म्हणजे ह्यांना काय बी बोलतोय म्हणून.
तिला दाजीला बोलायला नाही ना तर पडलोय म्हणावं तिला. तुला कमेंट करायला लगेच काय काय बोलतोय लोकांना, हे बरं दिसलं तुला.
हा मग तुम्हाला नाही, पण मला काय म्हणायचंय, नीट पण सांगा ना तुम्ही.
काय नीट सांगायचं त्यांना? हा नाही नाही, एका बायाची मला कमेंट आली, तू काय तुझं सिजर झालंय का, तू काय गाभण आहे का घरात बसायला?
काय नीट सांगायचं म्हणजे?
हा ही पद्धत आहे का त्या बायाची कमेंट करायची?
हा मग म्हणले असेल काळजी पोटी काय लोक सांगतात, जरा डोक्यात घ्यायचं.
हा ती मला म्हणली जर्सी आहे का तू, जर्सी आहे काय? मग तिला म्हणलं सांगितलं, तू म्हणलं ये तुला दाखवतो जर्सी आहे का जर्सा आहे, ये दाखवतो म्हणलं तुला.
हो जर्सीच आहे म्हणा.
त्याच्यावर काय चुकीचं बोललोय? त्यांना वाईट वाईट कमेंट करायला जमतंय, वाईट वाईट बोलायला जमतंय.
उगाच आपलं काहीतरी. अहो डायरेक्ट ब्लॉक लिस्टला टाका ना, कशाला तुमच्या डोक्याला ताण घेता ना आमच्या बी देता.
काय नाही त्यांना ब्लॉक लिस्टला नाही टाकणार मी त्यांना, आबा त्यांची लायकी दाखवणार.
हो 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 हा.
हा येऊ दे.